मॅडम, मला काहीतरी बोलायचं तुमचे.
बोल, काय बोलायचं? अरे बोल पटकन, जायचंय मला. काय?
अहो सचिन, न सांगता कुठे गेला होता त्या दिवशी?
काम होतं महत्वाचं.
काय काम होतं? मी तुमच्यासाठी काम बघितलं आणि तुम्ही निघून गेलात.
मला नाही करायचं काम.
मग कुठं करणार आहे काम? इकडे तिकडे फिरण्यापेक्षा एका ठिकाणी काम केलेलं बरं नाही का? त्या निमित्ताने आपली भेट पण होईल.
हे बघ वैष्णवी, मी कोणतंच काम स्वार्थासाठी नाही करत आणि जे मला पटत नाही ना ते तर नाहीच करत.
नक्की झालंय तरी काय? माझा दादा एवढा चांगला आणि तुम्ही काम लाथाडताय.
त्यानेच तर सगळी वाट लावली, त्याच्यामुळे तर माझ्या आयुष्याची बरबादी झाली.
तुम्हालाच काम करायचं नाही. मी एवढं काम बघितलं आणि तुम्ही नको म्हणताय.
मग नको ना बघू. तुला कोणी सांगितलंय बघायला? मी सांगितलं का? नको बघूस माझ्यासाठी काय काम.
मी तुमची मैत्रीण आहे.
गेले खड्ड्यात मैत्री. जगू दे बाई माझं मला आयुष्य. जा. तुम्ही थांबा, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं.
जाते मी. नको काही असल्या फालतू गोष्टींसाठी वेळ नाही आहे माझ्याकडे. आणि हा, तुझ्याशी बोलायला तुझी मैत्रीण नाही ती लाडाची, तिच्याशी बोलून मन नाही भरलं.
मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
अहो सचिन, तुम्ही असं का वागताय? मी कुठे चुकले का? मला सांगा. तुम्ही असं नाही बोललात तर मी.
हे बघ, मला नाही बोलायच्या काय गोष्टी. प्लीज जा इथून, नाही ते एक काम करतो, मीच जातो.
प्रिया, तू तर सांग ना यांना.
ते तुम्ही दोघं बघून घ्या, जाते मी.
हॅलो डॅड, कुठे आहे तुम्ही? ते नाश्त्याला पैसे दिले ते ना पाच हजार रुपये, अहो ते संपले की. हा, अहो मी उद्या चाललोय जरा बाहेर, मला मित्राचा बड्डे आहे माझ्या, त्याला आयफोन द्यायचं म्हणतोय, देऊ का आयफोन? हा चालतंय की. हा हे काय आले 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 पैसे. पण ह्याचं पप्पा ते गाडीचं काय झालं आपल्या? ओ काय ऑडी? ऑडी नको पप्पा, आता ऑडीत पण मला लय बोर होते. मला ना मर्सडीज घ्या, मर्सडीज. ऐकलं का? मर्सडीज ब्लॅक कलर. हे ब्लॅक कलर कशाला पप्पा, ब्लॅक कलरमध्ये फॉर्च्युनर आहे की आपली ती. हा आपल्याला कलर ना ब्राऊन कलरमध्ये घ्या, ब्राऊन. ब्राऊन कलर कसा उठून दिसतो नजरेत पण, कसा आता चांगलाच बसलाय ब्राऊन कलर, म्हणजे विटकरी, हो विटकरी कलर. हा आणि आजकाल मला लय जरा गरम होतंय. स्वित्झर्लंडचा प्लॅनचं काय झालंय पप्पा? स्वित्झर्लंडला तुम्ही फक्त हो म्हणा की आपण लगेच जाऊ, फक्त हो म्हणा. बरं ऐका की पप्पा, तुम्हाला नंतर फोन करतो मी, एक काम आहे.
खा खा वर मी जातो. बायको पोरग.
आज मी ज्याच्यासाठी केलं तेच माझ्यासोबत नाही. पार कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर, रात्रीचा दिवस केला आणि दिवसाची रात. भर गाडी कर खाली, भर गाडी कर खाली. काय ड्रायव्हरचं आयुष्य एवढंच असतं का? हे देवा, तुझं मला आज दिवस दाखवलास ना, हा दिवस कोणत्याच ड्रायव्हरच्या नशिबात नको येऊ दे. आज मला चूक वाटतं खरं तर. मी बऱ्याच लोकांना ड्रायव्हरकी शिकवली, बरेच लोक वस्ताद म्हणून मला म्हणतात, पण जर त्यांच्या आयुष्यात हेच झालं तर, जे तुम्हाला दाखवलंच तेच त्यांनाही बघायला भेटलं तर? त्याने आपल्या परिवारासाठी राब राब राबायचं आणि त्याची मात्र कोणालाच दया नसती. ज्यांच्यासाठी आज पोतोर मी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केली, त्यांनीच माझं आयुष्य अंधारात आणून टाकले. या अंधारातून उजेडाच्या दिशेने मी कसा जाऊ द्यावा, मला मार्ग दाव द्यावा.
हॅलो, अगं प्रिया लवकर ये, मी वाट बघत बसली. ये पटकन.
अगं इथं का येऊन बसलेस?
ये इकडे, सावकाश ये, पडशील.
बोल ग, का बोलवलं मला?
अगं तुला एक बोलायचं होतं.
बोल की.
सचिन माझ्याबरोबर असे का वागतात काही समजतच नाहीये. मी चांगलं वागण्याचा प्रयत्न करते तरी पण तसंच. मला खूप त्रास होतोय ग.
पण तू का करते त्याच्यासाठी एवढं? तो तर एक मामूली ड्रायव्हर, त्यांना त्यांच्या पायरीप्रमाणे वागवलं पाहिजे.
तू का एवढा रागराग करते त्यांचा?
तो माझा ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर म्हणजे नोकरच, त्यांना त्यांच्या पायरीप्रमाणेच वागवावं लागतं. जर आपल्यासोबत बसवायला लागलो तर कधी डोईजड होतील सांगता येत.
ड्रायव्हर असले म्हणून काही झालं, आज आपण त्यांच्यामुळेच आहे, विसरू नको.
ए, तू नको मला ज्ञान शिकू, मला कळतं कुणाशी कसं वागायचं ते. आणि त्याला बोलल्यावर तुला का मिरच्या झोमतात ग? अरे हा, विसरलेस मी, तू खास आहेस ना त्याची. फक्त मैत्रीच आहे तुमच्यात की अजून काही? नाही नाही, म्हणजे मी सहज विचारले.
तुला आमचं नातं नाही समजणार, त्याला मन असावं लागतं.
हो, मी आहे कठोर मनाची,
तू जशी बारावीत होती ना तशीच आहे, तुझ्यात काही बदल झाला नाही. हट्टी, स्वतःचं खरं करणारी. मला वाटलं काहीतरी बदल झाला असेल, पण नाही, तू जशी आहे ना तशीच आहे. तुला बोलण्यात काहीच अर्थ नाहीये.
मी आहे आणि अशीच राहणार, मी नाही बदलणार. मला आली शिकवायला, मला माहिती तो कसा आहे ते.
वैष्णवी, काय करते ग? जेवण नाही केलं का?
मी जेवण करीन नाही तर काय बी करीन.
का ग असं का बोलतेस? माझं काय चुकलंय का?
तुझं नाही, माझंच चुकले.
काय झालंय? हा, जरी काय झालं असलं तरी काय मला वाटत नाही माझं काय चुकलंय. जे काय मी निर्णय घेतलाय ते योग्यच आहे.
सचिनला तू कामावरनं काढलंस, त्याच्यावर चोरीचा आळ घेतला, हे योग्य केलं का तू?
हे बघ, तू या ड्रायव्हर लोकांना नाही ओळखत हे मला चांगलं माहिती आहे. चोरीचा बनाव करायचा आणि स्वतःच्या अंगलोट यायला लागलं की मग गायावाया करायचं आणि निष्ठी मारा बघायचं, अशी आहे ती.
कोण कसं आहे मला माहित नाही, पण सचिन हे खूप चांगले आहेत, मी त्यांना चांगलं ओळखते.
हे बघ, तुला काय समजायचंय ते समज, पण मला नाही वाटत की माझा निर्णय चुकलाय म्हणून. तू नको मला शिकवूस कोण कसं आहे आणि कोण कसं नाही. तुला काय ह्यातलं माहित नाही, त्यामुळे तू काय बोलू नको.
मी तुला नाही शिकवत, सत्य परिस्थिती सांगते.
माझा व्यवसाय धंदा मला महत्वाचा आहे काय, आणि कुणाला बी कामावर ठेवून मी बसू का पोता हातरून भीक मागत?
मी तुला म्हणलं का भीक माग म्हणून?
हे बघ, मला काय वाटत नाही मी काय चुकीचं केलंय. जे केलंय ते मी योग्यच केले आणि ते माझे मला पटतंय.
दादा, मी तुला खूप मानत होते, पण तू माझ्या नजरेतनं उतरलास बघ.
होय वैष्णवी, इथून मागं तू माझ्या कामाच्या धंद्याच्या व्यवसायाच्या कधी मध्ये आली नाही, आणि आताच तुला काय त्या सच्याचा पुळ काय लागलाय ग? का चार बुकं शिकली म्हणजे काय लय स्वतःला शाणी समजायला लागली काय? हा, जेवढं आपलं काम आहे तेवढंच करत जा. चल ये तुम्ही.
का आलीस इथं?
मला माफ करा, मला नव्हतं माहिती माझ्या भावामुळे तुमच्यावर ही वेळ आली.
सांग ना, यात माझी काय चूक आहे? माझं काय चुकलं सांग ना. मी प्रामाणिकपणे काम करतो ही माझी चूक आहे की मी एक गरीब ड्रायव्हर आहे ही माझी चूक आहे?
मला माहिती आहे तुमच्या भावना दुखावल्यात. भावाच्या वतीने मी तुमची माफी मागते.
काय नकोय मला, मला एकटं राहायचं. आणि हा, मला कोणाशी काही संबंध नाही ठेवायचा.
का? माझी काय चूक आहे? भावाच्या गुन्ह्याची शिक्षा मला देऊ नका.
ठीक आहे,
अहो, असं आबोला धरू नका, माझ्याशी बोला. मला माफ करा. तुमच्याशिवाय आयुष्यात काहीच नाहीये. मला तुम्हाला गमवायचं नाहीये. मला माफ करा.
ठीक, केलं तुला माफ.
तुम्ही नाही ना केलं मला माफ?
अगं खरंच केलं मी तुला माफ.
खरंच
हो.
काळजी घ्या. मी जाते, दादा वाट बघत असेल.
हा, इसको टाका ओमे, ओमीला मैत्री कट्ट्या पे.
हे चॉकलेट काय रे बडबडत असतो स्वतः स्वतः,
का काय झालं?
जरा टेन्शन मध्ये.
काय का आमचं बघ, मौसम मस्ताना आणि आयटम नसताना तुझ्याकडे तर दोन दोन जुगाड आहे ती.
आता गप्प काय?
काय झालं
अरे वैष्णवी आलती.
मग? मारला का नाही प्रपोज?
पोरगी आली म्हणजे फक्त तिला प्रपोजच करायचा असतो का? दुसरे पण काहीतरी काम असतात.
काय म्हणली?
माफी मागायला आलती.
का?
का म्हणजे तुला माहित नाही का दीपक शेठची बहीण आहे ती?
हो बरोबर बरोबर. अल्ला का ही कार्टून कोण आहे?
<laughs> चॉकलेट कार्टून नाही, डब्यातनं झुरळा उतरल्यासारखं. पण या झुरळाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय रे.
हा, तू तर रोजच जुळव बघतो की टाकाव टाकाव.
हे गप.
हे जुराळ आपल्याकडे काय येते?
काय माहित.
हाय दूध.
दूध मागतोय तुला.
दूध? अरे दूध नाही रे, हाय म्हण इंग्लिश इंग्लिश.
हो, हाय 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 हाय.
हाय हाय. कशा
बरे, नवीन दिसताय गावात.
या? अरे हा चॉकलेट ना?
काय
अरे अरे चॉकलेट रे.
अरे पण त्याला माझं नाव कसं माहिती?
मला ना तुझं बी नाव माहिती.
माझ
सच आहे ना तू?
हायला ह्याला मी पण माहितीये. तू तू कशा ना?
Yes, of course, I am Vasant.
आयला भावा, कसं आहेस तू?
एकदम मस्त.
अरे लय दिवसात ना आलास गावाला.
Yeah, very after long time I am here.
कसलं इंग्लिश म्हणतोय ती.
हा ना.
अरे इंग्लिश सगळी भाषा बोलतो. बंगालीमध्ये बोलू का? केमछो भालोबासी.
आयला तर ना का वशा,
तू काय कॉल सेंटरला काम आलाय का?
अरे कॉल सेंटर, अरे कॉल सेंटर माझा आहे.
कॉल सेंटर तुझं आहे?
या तिथला बॉस आहे मी. आणि तुमच्यासारखे मुलं आहे ना, पन्नास साठ मुलं माझ्या हाताखाली काम करतात.
आयला लय मोठा माणूस असशील मग तू.
या तुम्हाला लागायचं का चाळीस पन्नास हजार असंच महिन्याला?
नको, असे किती कमवतो पैसे
मी मी दोन अडीच लाख तर कमवतो.
वर्षाला ना? मग मग
अरे नाही रे, वर्षाला नाही, दिवसाला.
दिवसाला?
येस.
हायला हायला वशा भारीचा.
काय घेणार का थंड बियर?
नाही ना, हा
मागवा मग माझ्यासाठी. अरे मज्जा केली यार, तुम्ही पाचताय का मला ते पाहतो तुम्ही तुम्हाला. <laughs> आणि yeah, I meet you tomorrow. Yeah, call you later. Okay. या गाव सुधारले की मीच एकटा सुधारलो ते बघावं लागेल ना मला. चल, या meet you tomorrow. Talk to you later.
छापून छापू दिला.
चॉकलेट बघितलं का? आयला यो वश्या शाळेत होता ना, पर फाटकी कपडे मळकी चड्डी घालून यायचं.
तुला ते आठवतंय का मास्तरने पळवत लावलेला?
हा, त्याची चड्डी पिवळी झालती. आणि आता बघितलं का कसला करू बाबा आलाय तो.
नाही तर काय, कसं दिसतोय कसला आता.
खरं तेवढं पैसे कमवत असेल का तू?
नाही बाबा, काय पण सांगत असेल, मला तर नाही पटत त्याचं काय.
नाही, जुन्या मित्रांना कशाला खोटं बोलेल तो? खरं. आणि असं खोटं बोलून किती बोलला असेल? दोन लाख ना? किमान पन्नास हजार तर कमवत असेल का नाही?
तेवढा असेल. पण आपल्यालाच म्हणला चाळीस पन्नास हजाराची नोकरी अशी देतो.
आयला बघ की, हे असली पुण्याला जाऊन सुधारलेत आणि आपण दोन दोन दिवस गाड्या चालवतोय आणि तेव्हा कुठे हजार रुपये मिळतात.
पण मला वाटतंय असा काहीतरी विचार करावा.
विचार म्हणजे काय, गाव सोडायचं म्हणतोय काय?
चल.
ए वसंत, कधी आला तू?
तात्या, मला येऊन सव्वीस वर्ष झाले.
तू त्या छैडीच गावडणार?
हो.
हा, अरे जरा सुधर की सुधर माकडा. अरे त्या आई बा बिचारी दोन भांडी लोकांचं करून जरा वाकून गेली कमरत. हा, आणि तू निस्ता असा थाटात चालतोय, निस्ता साहेब बियब असल्यावानी. हा, बोलण्याची पद्धत तरी सुधारली का तुझी वैर?
तात्या अँड काकू, तुम्ही माझा खूप अपमान करताय बरं का.
नाही त्याला वाजवत त्याचं स्वागत करायला पाहिजे होतं, आहे का नाही? हा
काकू, हे वसंत काय आहे हे पुण्यात आल्यावर समजतं. तुम्ही एकदा या पुण्यात आणि बघा हा वसंतची काय हवा आहे ते.
हम्म,
तू आल्या पावले महागारी जा, कुत्री भुकत बसतेली तुला, जा घरी.
बघतो गाव सुधारले की मी एकटाच सुधारलोय ते. येऊ का?
कमरत मोडल्यावानी करतोय निस्ता, वाक नाही सुद्धा असा असा करतोय. चला, काय असल्याच्या नादी लागायचं.
निघा नीट.
हम्म.